आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. नाशिक येथील दिंडोरी रोड परिसरातील रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारी असलेले फिट वाईज फिटनेस स्टुडिओमध्ये आंतरराष्ट्रीय योगा दिन संपन्न. गेल्या कित्येक वर्षांपासून फिटनेस क्लब क्षेत्रामधील नावाजलेले नाव म्हणजे फिट वाईज फिटनेस स्टुडिओ मध्ये संचालिका उमा किरवे यांच्या मार्गदर्शनाखाली 21 जून रोजी झालेल्या आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त फिटनेस स्टुडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे योगाचे प्रकार तसेच कार्डिओ, झुंबा आणि वर्कआउट करण्यात आले. फिटनेस स्टुडिओमधील विद्यार्थ्यांसह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, कॉलेज तरुण तरुणी यांच्यासह अबालवृद्धांनी देखील संचालिका उमा किरवे यांच्या मार्गदर्शनाखाली ऑनलाईन पद्धतीने जवळपास 100 विद्यार्थ्यांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने योगासने करण्याचा आनंद घेतला. फिटनेस क्षेत्रामध्ये कमी वेळात प्रसिद्ध होऊन नावावर रूपाला आलेल्या फिटनेस वाईज फिटनेस स्टुडिओमध्ये नाशिकसह महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने संचालिका उमा किरवे यांचे मार्गदर्शन घेतात. सध्या पावसाळा सुरू असून लवकरच फिटनेस स्टुडिओतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम देखील घेणार असल्याचे फिटनेस स्टुडिओच्या संचालिका उमा किरवे यांनी सांगितले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेठरोड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.